नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, उपळाई बुद्रुक येथे मान्य नकाते साहेब यांच्या शेतात आलेलो आहे. यांची जी बाग आहे ती दहा वर्षापूर्वीची आहे आणि ह्यांना जे योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळं यांची बागेची जरा अवस्था थोडी अस्ताव्यस्त झाली होती. ते आपण वेळोवेळी ट्रीटमेंट देऊन आता चांगली सुधारलेली आहे. तर आपण त्यांचं मनोगत ऐकूयात.
हां, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रकाश मारुती नकाते, उपळाई बुद्रुक, तालुका माढा. एक अ, दहा ते अकरा वर्षाची माझी आंब्याची बाग आहे, परंतु प्रॅक्टिकली योग्य मार्गदर्शन न मिळाल्या कारणाने माझ्या आंब्याच्या बागेची परिस्थिती अतिशय वाईट झालेली होती. त्या दृष्टिकोनातून मी वेगवेगळ्या लोकांकडे स्वतः पैसे देतो, या जायला खर्च देतो, आम्हाला योग्य मार्गदर्शक मिळावा ह्याकरता मी आटोकाट प्रयत्न केले. परंतु मला सहा सात वर्षामध्ये एकसुद्धा व्यक्ती मला प्रॉपर मार्गदर्शन करणारी मिळालेली नाही. आणि प्रत्येक लोकांकडून मी छाटणी करणं, विरळणी करणं, खताचे डोसेस देणं, त्यांनी सांगाल त्याप्रमाणे ट्रीटमेंट केली, परंतु मी यत्किंचितही समाधानी झालेलो नाही. मला कमीत कमी चाळीस पन्नास टक्के जरी तुम्हाला सांगतो समाधान झालं असतं तर मला ते बरं वाटलं असतं. परंतु मी ही बाग काढून, आंबा बाग काढून ऊस लावायच्या विचारात होतो. परंतु मला नंतर लखन फसके मार्डी या ठिकाणची माझी ओळख झाल्यानंतर मी त्यांना माझ्या बागेत आणल्यानंतर त्यांनी जी मला ट्रीटमेंट सुरू केली त्याच्यामध्ये प्रॅक्टिकली त्यांचा अनुभव मला माझ्या बागेत शंभर टक्के दिसून आला आणि मी पूर्ण त्याच्यामध्ये समाधानी झालो. आणि जी बाग माझी मोडायला लागलेली होती किंवा जी माझी बाग अस्ताव्यस्त झालेली होती त्याला त्यांनी आज तुम्हाला सांगतो सत्तर ते ऐंशी टक्के नावारूपाला आणलेला आहे. आता माझ्या मा आता त्यांच्या मार्गदर्शनखाली फक्त मी ह्या दोन तीन महिन्यात त्यांच्या मार्गदर्शनखाली मी माझी बाग दिलेली आहे. तर मला ह्या दोन तीन महिन्यात त्यांचा जो अनुभव किंवा त्यांनी जी ट्रीटमेंट दिली ती माझ्या शेताला शंभर टक्के लागू पडली. त्याच्यामुळे मी इतका समाधानी आहे की ही आंब्याची बाग निश्चितच आपल्याला योग्य मार्गदर्शन जर मिळाली तर इतर पिकापेक्षा परवडते, हा माझा ठाम विश्वास झाला. मी एक दिवस कृषी अधिकारी असताना सुद्धा तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी एवढं त्यांनी माहिती देऊ शकलेलो नसतो, कारण वेगवेगळे विषयाचे वेगवेगळे मास्तर असतात, त्याप्रमाणे मी फळबागातलं एवढं मला माहीत नव्हतं. त्याच्यामुळे मी ह्यांच्या ज्या वेळेला ह्यांचा संपर्क केला त्यावेळेला त्यांनी माझ्या बागेत येऊन पूर्णतः सांगितलं. एक उदाहरण सांगायचं झालं तर आम्ही रोज बागेत येऊन फिरतो, परंतु दोन तीन आंब्याला खोडकिडा लागलेला आम्हाला वरून काही दिसला नाही. पण ज्या वेळेला आम्ही बागेतून जात होतो त्यावेळेला त्या खोडकिड्यामधल्या आळीचा ह्यांना किर किर असा आवाज आल्यानंतर त्यांनी ओळखलं आणि आम्हाला त्या आळी त्यांनी सहा सात काढून दाखवल्या. आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटलं की आम्ही रोज बागेत असून ज्या वेळेला तो खोडकिड्याचा भुसा खाली पडतो त्याच वेळेला आम्हाला वाटतं की या ठिकाणी खोडकिडा लागला, परंतु वरून तर त्या आंब्याच्या झाडाला काही दिसलं नाही आणि आतून त्याने आम्हाला स्पष्टपणे व साधारणतः पाच आळ्या मोठ्या दाखवल्या आणि दोन आळ्या लहान दाखवल्या. त्यावेळेला मला आश्चर्य वाटलं की लोकांच्या सांगण्यावरून दोन रुपयाची काटकसर करण्याऐवजी अशा लोकाला आपण शंभर रुपये जरी दिले तर ते आपल्याला निश्चितच फायदेशीर आहेत. कारण पैसा किती मिळाला ह्याच्यापेक्षा त्या बागेतून समाधान किती मिळालं हे महत्त्वाचं होतं. आणि या ठिकाणी मी पूर्ण सॅटिस्फाईड समाधानी आहे. आणि माझं तर असं मत आहे की माझ्या राहिलेल्या क्षेत्रातसुद्धा मी आणखी आंबाच लावणार आहे ही मला खात्री पटलेली आहे. त्याच्यामुळे मी लखन फसकेच्या मनातून आभार मानतो आणि सर्व शेतकऱ्याला कळकळीची विनंती करतो, एक दिवस लेट करा पण ह्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या परीने नेऊन त्याच्या मार्गदर्शनाखाली आपल्या बागा डेव्हलप करून आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी ही माझ्या सर्व शेतकरी बांधाला मनातून कळकळीची विनंती आहे. आणि मी परत एकदा लखन फसकेचा आभार मानतो की त्याने आमच्या बागेतून वेळात वेळ, अतिशय व्यापी माणूस आहे ते, यावेळी वेळात वेळ काढून त्यांनी एवढी झाडं प्रत्येक झाडं पाहून करून आम्हाला त्यांनी सांगितलं आणि त्यांनी सांगितलेलं होतं तीसुद्धा आम्हाला का पटलं, आम्ही प्रयोग काय केले आणि ह्याने सांगितलेलं प्रयोग केले तर काय रिझल्ट आला. माझं दोन प्लॉटमध्ये आंब्याचे प्लॉट आहेत, पण त्यांनी सांगितलेलं रिझल्ट बघितल्यानंतर मला ते शंभर टक्के वातावरण अनुकूल नसतानासुद्धा आज त्या ठिकाणी माझं मी समाधानी राहिलो. ती माझी बाग चांगल्या प्रकारचे नावारूपाला आली, ह्याच्या बाबतीत मी अतिशय समाधानी आहे. आणि परत देखील मी परमेश्वराला विनंती करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्याचे तुम्हाला सांगतो आर्थिक स्तर उंचवण्याकरता लखन फसकेला परमेश्वरानं चांगलं तुम्हाला सांगतो सुबुद्धी देऊन त्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या ठिकाणी व्हिजिट करावी आणि ती पण फुकट न करता तुमचं तुमचं तुम्हाला सांगतो का असेल ते चार पैसे घेऊन व्हिजिट करावं, वेळोवेळ करून त्यांनी शेतकऱ्याला द्यावा, ही माझी विनंती आहे. परत एकदा मी तुम्हाला सांगतो सगळ्या शेतकऱ्याला परत एकदा विनंती करून माझं हे जे भाषण आहे ते संपवतो आणि लखन फसकेला परत विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त वेळ काढून शेतकऱ्याला मार्गदर्शन करा.